सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमांचक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाच्या खोट्या डी एन ए रिपोर्टचे सत्य रविराजात आता वकिली डोक्याने आणि अतिशय हुशारीने कसे समोर आणतो आणि आता प्रियाने जे काही हुशारी दाखवून नर्सला पैसे देऊन डी एन ए रिपोर्ट्स हे तिने दिले हे सांगू नको असे सांग सांगितले असताना देखील सुद्धा आता रविराज आता खरा वकिली जलवा दाखवत आता प्रियाचे ते सत्य कसे कमालीने समोर आणतो हे बघण्यासाठी मनोरंजक ठरणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रतिमा ही सुभेदारांच्या घरी आल्यामुळे सगळ्यांना मोठा आनंदी आनंद झालेला असतो. पण आता हुशार अर्जुन त्याच वेळेस आता रविराजला म्हणतो की सिनियर, आपली प्रतिमा आत्या तर जिवंत आहे आणि ती आपल्या घरी आहे, मग ती डेड बॉडी कुणाची होती आणि प्रिया आणि त्या डेड बॉडीचे डी एन ए रिपोर्ट कसे मॅच झाले याचा तू काही विचार केलाय का? तर आता रविराजला देखील अर्जुनचे म्हणणे पटलेले असते. जर आपली प्रतिमा जिवंत आहे आणि ती आपल्याला मिळाली तर मग आपल्याला ती डेड बॉडी प्रतिमाची असे क कुणी दाखवले असेल आणि आता त्या डेड बॉडीजवळ प्रतिमाच्या वस्तू कशा सापडल्या आणि मेन म्हणजे त्या डेड बॉडीचे आणि प्रियाचे डी एन ए रिपोर्ट्स कसे मॅच झाले हे सगळं विचार करण्यासारखं असल्याचे आता रविराजला सुद्धा ध्यानात आलेलं असतं. रविराज म्हणतो की हे बघ अर्जुन, मला तुझं म्हणणं पटतंय, पण आता या गोष्टीची आपण कुठे वाच्यता करायला नको, कारण पूर्णाई ही प्रतिमा बाबतीत किती हळवी आहे तुला सुद्धा माहिती आहे आणि तिला जर प्रतिमाच्या डी एन ए रिपोर्टचं सत्य कळलं तर तिला खूप वाईट वाटेल आणि तिच्या काळजाला मोठा आघात होईल. अर्जुन म्हणतो बरोबर आहे सिनियर तुझं, पण याचा विचार तर करायलाच हवा ना. तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघ अर्जुन, मला तुझं म्हणणं पटतंय आणि त्यासाठी मी सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे मला जी डेड बॉडी आपल्याला मिळाली तेव्हा रिपोर्टसुद्धा तिथूनच मिळाली आणि तिथेच काहीतरी गडबड झाली असेल. मी हे सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक करतो, पण तोपर्यंत तू याचा कुठेही कोणालाही थांगपत्ता लागू देऊ नकोस. अर्जुन म्हणतो ठीक आहे सिनियर. तर आता रविराज हा सिटी हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो. सिटी हॉस्पिटलमध्ये जाताच आता रविराजला ती सुनीता नर्स भेटलेली असते आणि योगायोगाने रविराज आता त्या डेड बॉडीची सुनीता नर्सकडे चौकशी करतो. तेव्हा आता प्रियाच्या सांगण्यानुसार आता सुनीतानेच ती डेड बॉडी आता रविराजला मिळवून दिलेली असते आणि ते रिपोर्ट खोटे बनवून दिलेले असतात.
पण आता जेव्हा आता रविराज सुनीताला त्या डेड बॉडी संबंधी चौकशी करतो, रविराज म्हणतो की हे बघा नर्स, पाठीमागे आम्हाला तुमच्या हॉस्पिटलमधून डेड बॉडी दिली होती आणि त्या डेड बॉडीजवळ माझ्या बायकोच्या वस्तूही सापडल्या होत्या आणि ती डेड बॉडी त्या वस्तूमुळे माझ्या प्रतिमाची आहे याची खात्री झाली होती, कारण त्यावेळेस माझ्या मुलीची आणि त्या डेड बॉडीची डी एन ए टेस्ट केली तर ती डी एन ए टेस्टसुद्धा आता मॅच झाली होती. मग त्यानंतर माझी बायको जिवंत असून ती आमच्या घरी आम्हाला पुन्हा मिळाली. मग डेड बॉडी आणि माझ्या मुलीचे ते D N A reports match कसे झाले, त्या डेड बॉडीजवळ माझ्या बायकोच्या वस्तू कशा मिळाल्या, याचं मला तुम्ही सविस्तर उत्तर द्या. ते ऐकून आता सुनीता नर्सच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता आपण केलेले सत्य या माणसाला समजणार अशी आता भीती सुनीता नर्सला वाटलेली असते. पण आता सुनीता नर्स ही उडवाउडवीची उत्तरे देऊ लागते आणि रविराजच्या ते लक्षात येत असते. सुनीता म्हणते की हे बघा, आम्हाला त्यावेळेस ती जी डेड बॉडी मिळाली आणि त्याच्या म्हणजे त्या डेड बॉडीजवळ ज्या वस्तू मिळाल्या त्या सगळ्या आम्ही तुमच्याकडे दिल्या, तुमच्या मुलीची डी एन ए टेस्टसुद्धा केली आणि ती मॅच झाली, तेव्हा तुम्ही आता आमच्याजवळ का चौकशी करता? तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघा, मी तुम्हाला सांगतोय की हे सगळं चौकशी करण्यासारखं आहे. तेव्हा आता नर्स म्हणजे ती सुनीता आता रविराजला उलट सुलट उत्तरं देऊन आता तिने रविराजला काहीही समजू दिलेलं नसतं. तेव्हा आता रविराज पुन्हा डॉक्टरची भेट घेतो आणि आता रॉ रविराजने डॉक्टरांनी ती हकीकत सांगताच आता डॉक्टरांनी रविराजला आता त्याच्या म्हणण्यानुसार रिपोर्टची फाईल मागवलेली असते आणि ती रिपोर्टची फाईल बघताच आता रविराज सगळं डॉक्टरांना देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि डॉक्टर म्हणतात की इथे तर ही D N A test negative report दाखवतात, मग पॉझिटिव्ह कसे? तेव्हा रविराज म्हणतो की आम्हाला तर ही पॉझिटिव्ह रिपोर्टची कॉपी मिळाली होती, असे म्हणत रविराजने ते रिपोर्ट्स आता डॉक्टरांना दाखवलेले असते आणि आता डॉक्टरांना मोठा अचंबा वाटलेला असतो. तेव्हा आता हे सगळं कुणी घडवून आणलं ते मात्र कळायला काही मार्ग नसतो आणि अखेरीच आता लगेचच रविराज हा पुन्हा घरी येतो. इकडे आता रविराजने वकिली डोक्याने विचार केलेला असतो, हे सत्य आता आपल्याला एवढ्या सहजासहजी कुणी ॲक्सेप्ट करणार नाही. तेव्हा आता प्रिया म्हणते की बाबा तुम्ही कुठे गेला होतात आणि तुमचं काहीतरी महत्त्वाचं काम होतं, झालं का ते? तेव्हा आता इकडे रविराज म्हणतो की अगं प्रिया, मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि तिथे मला नर्स भेटली. तेव्हा ती ऐकून आता प्रियाच्या तोंडचे देखील पाणी पळालेले असते.
तेव्हा आता प्रिया म्हणते की या नागोबाला साधं एक काम सांगितलं ते सुद्धा जमलं नाही आणि त्या रविराज किल्लेदाराला थांबवता आलं नाही आणि त्या सुनीताला सुद्धा ते तिची भेट घेता आली नाही, आता आपण मेलो. पण तेवढ्यात रविराज हा बोलणे बदलतो. रविराज म्हणतो की हे बघ प्रिया, मी तिथे जाऊन आता त्या नर्सकडे चौकशी केली, पण प्रतिमा बाबतीत आता जे काही होतं ते त्यांच्याजवळ आढळून आलं, त्या वस्तू प्रतिमाच्या होत्या, पण इतके दिवस झाले तरीसुद्धा प्रतिमा मुलगी म्हणून तुला ॲक्सेप्ट करत नाही आहे, याचं मलासुद्धा खूप वाईट वाटतं. तर प्रिया लगेचच थोडीशी डेअरिंगमध्ये बोलत म्हणते की हे बघा बाबा, मलासुद्धा खूप वाईट वाटतं, माझी आई माझ्यापासून दूर राहते, माझ्याजवळ येत नाही, मला किती त्रास होत असेल, पण तुम्ही काही काळजी करू नका, लवकरच आईला मी माझे कडे कसे आणील ते तुम्ही फक्त बघतच राहा. इकडे आता रविराजने विषय बदलून रविराज हा आता प्रियावरती करडी नजर ठेवून असतो आणि आता रविराजने फक्त नर्सची भेट घेतली असे सांगून प्रियाला वाट मोकळी करून दिलेली असते आणि पुढचे सत्य आता प्रियाकडूनच रविराज खरं असेल तर वधून घेणार असतो. इकडे आता प्रिया विचार करते की बरं झालं या किल्लेदाराला त्या सुनीता नर्सने काही सांगितलं नाही, नाहीतर आता आपला खेळ खल्लासच झाला असता. आता आपल्याला इथे थांबून काही उपयोग नाही, या नागोबाला सुद्धा काही करता आलं नाही. ताबडतोब आता प्रिया सगळ्यांचा डोळा चुकवून आता सुनीता नर्सची भेट घेण्याचे ठरवते आणि तिची पिशवी घेऊन आता प्रिया ही अखेर हॉस्पिटलमध्ये सुनीता नर्सकडे आलेली असते. इकडे आता प्रिया ही ग- सुनीता नर्सकडे जात असताना मात्र इकडे करडी नजर ठेवलेला रविराज प्रियाचा पाठलाग करतो आणि अखेर रविराज आता सुनीताबरोबर प्रिया बोलत असल्याचे एका झाडाच्या आड उभा राहून सगळे बोलणे ऐकत असतो आणि तिथे हात जोडून प्रिया आता सुनीता नर्सला म्हणते की हे बघ, किल्लेदार तो आला होता आणि तुला त्याने त्या प्रतिमाच्या डेड बॉडीबद्दल चौकशी केली ना? तर सुनीता म्हणते हो, पण मी त्यांना काहीच नाही सांगितलं. हात जोडून प्रिया म्हणते की बरं झालं बाई, तू खरंच खूप मोठं काम केलं, तुला लागेल तेवढे पैसे घे, पण हे सत्य त्या रविराज किल्लेदाराला काय कुणालाच कळता कामा नये. ती डेड बॉडी प्रतिमाचीच होती असं सांगायचं आणि डी एन ए रिपोर्टसुद्धा एकच होते असं सांगायचं. आणि हे सगळे बोलणे आता रविराजने ऐकलेले असते आणि आता प्रियाचे सत्य रविराजने प्रियाला वाट मोकळी करून देत आता समोर आणलेले असते. तर आता प्रियाने आपल्याला प्रतिमाची खोटी डेड बॉडी दाखवून डी एन ए रिपोर्ट खोटे सत सादर करून आपला विश्वासघात केला आणि आता आपल्याला फसवले हे रविराज समोर आलेले असते आणि रविराजने वकिली डोके वापरून प्रियाचे स ते सत्य तिच्याकडूनच समोर आणलेले असते. तर आता रविराज प्रियाला कोणती शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.